वर्षानुवर्ष आपल्या भारतीयांच्या आहारामध्ये भाजी, भाकरी, चपाती, भात याचं महत्त्व राहिलेलं आहे, कारण याचे शरीरावर कुठलेही दुष्परिणाम होत नाहीत आणि ते सोपं पण आहे, पचन व्हायला सोपं आहे. त्यामुळं मग त्याच्यानंतर आणि ही क्षमता पण लागते खरेदी करण्याची. आणि ह्या बेसिक गोष्टी झाल्यानंतर मग आपण आपला आहार, जसं जसं पगार वाढेल तसं तसं आपण तो आहार चौरस करत नेतो. तसं आर्थिक गुंतवणूक करताना LIC, health insurance यासुद्धा बेसिक गोष्टी आहेत. त्याचबरोबर FD असायला पाहिजे काही आपल्याकडे. आणि मग त्याच्यानंतर आपलं इन्कम वाढल्यानंतर आपण इतर जोखमीच्या साधनांमध्ये गुंतवणूक करू शकतो, जसं SIP असेल, शेअर्स असतील, सोने असेल. पण बेसिक तुमच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर या गोष्टी आपण आयुष्यामध्ये करायला हव्यात. God bless you all.